2024 आणि 2025 या वर्षाचे ऊस गळीत हंगामातील शेतकऱ्यांच्या ऊस गाळपाची रक्कम अदा झाली नाही. गोकुळ शुगर इंडस्ट्रीज यांच्याकडून अद्यापही रक्कम न आल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी एकत्र येत पुनम गेट येथे उपोषणाला सुरुवात केली आहे.
अक्कलकोट तालुक्यातील धोत्री या गावच्या गोकुळ शुगर इंडस्ट्रीजच्या संचालकाने अनेक वेळा शेतकऱ्यांना ऊस गळीत रक्कम आज देतो, उद्या देतो असे आश्वासन दिले. 2024 आणि 2025 या वर्षाचे ऊस गळीत हंगामाचे बिल अद्यापही न मिळाल्यामुळे अनेक वेळा आमदार खासदारांना याविषयी मध्यस्थी करूनही फक्त आश्वासने देत गेले, पण ऊसाच्या बिलाची रक्कम मिळाली नसल्यामुळे निलेगाव तालुका तुळजापूर येथील ऊस उत्पादक शेतकरी यांनी सोलापूर पूनम गेट येथे बेमुदत उपोषणास सुरुवात केली आहे. जोपर्यंत आमच्या खात्यामध्ये रक्कम येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही असा ठाम निर्धार त्यांनी केल्याचे सांगितले.
आम्ही सर्वजण निलेगाव तालुका तुळजापूर येथील शेतकरी असून आमचं ऊस बिल गळीत हंगाम 2024-25 या वर्षी गेलेलं आहे. गोकुळ कारखाना धोत्री, जिल्हा सोलापूर. अजूनपर्यंत आमचं ऊस बिल आलेलं नाही. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात आमचं सर्वांचं ऊस गेलेलं आहे. कोणाचे 100 टन, कोणाचे 200 टन, कोणाचे 50 टन असं ऊस गेलेलं आहे. परंतु आम्हाला अत्यावश्यक गरज आहे पैशाची, तरी पण या गोकुळ कारखान्याने आम्हाला अजूनपर्यंत बिल दिलं नाही. वरचेवर आश्वासन देत गेले, या तारखेला टाकतो, त्या तारखेला टाकतो म्हणून लास्ट शेवट 5 जुलै तारीख दिली होती, तरी पण आमचं बिल आलेलं नाही. म्हणून आम्ही आमचं ऊस बिल मिळेपर्यंत या जागीच आम्ही जिल्हा परिषद सोलापूर येथे आमचं ऊस बिल मिळेपर्यंत आमरण उपोषणाला बसणार आहोत. याची सरकारने, पोलीस प्रशासनाने आणि गोकुळच्या सर्व चेअरमन आणि संचालक याची लवकरात दखल करून आमचं ऊस बिल आमच्या खात्यावर जमा करावे ही आमची विनंती आहे.
तुम्ही कोणाला बोलला होतात ऊस बिल संदर्भात?
ऊस बिल संदर्भात आमच्या आमदार खासदारला बोललोय, कलेक्टर जिल्हाधिकारी साहेब सोलापूर यांना बोललेलं आहे आणि गोकुळ कार्यालय चेअरमन सोबत बोललेलं आहे. चेअरमन स्वतः आमच्याशी संपर्क साधून म्हणले की तुमचं बिल 5 जुलैपर्यंत टाकतो, तरी पण 5 जुलैपर्यंत आमचं बिल आलेलं नाही. म्हणून आज आम्ही शेवटचा निर्णय घेतलेला आहे की बाबा आम्ही मरेपर्यंत इथंच बसणार, आमचं ऊस बिल नाही मिळालं तर.
असे एकूण किती जण आहेत?
आमचं पूर्ण गाव आता सध्याला इथं जर 5-25 लोक आहेत, आम्ही 100-50 लोक आहेत. आजूबाजूला कुठं तर बाथरूम यायला त्याला गेलेले आहेत. तरी आमची कळकळीची एवढीच विनंती की आमचं वीज बिल आम्हाला देऊन आम्ही आमच्या हक्काचा पैसा मागतोय, कुणाच्या बापाचा घरचा पैसा मागत नाही आम्ही. म्हणून आमचं वीज बिल लवकरात लवकर आम्हाला द्यावं आणि आम्हाला इथून एक सहकार्य करा हीच आमची विनंती.